नहीं नहीं, एक एक भुंगी ने ऊपर आएंगी देखो.
नहीं नहीं नहीं.
बच्चा का देना पड़ेगा.
कुठले
लाव, रुपया लाव.
या इकडे, या इकडे. नाव सांगा ना तुमचं.
काहीच सांगायचं नाही, फक्त व्यवहार करून घ्यायचा आहे. हे शुभ आकडा 3 वर 3, 33,000 रुपयाला व्यवहार करा.
असं हा.
तो का?
2 मिनिटं. 85 नाही ना, 85 नाही, 90 नाही. हा ना मग. हा ना.
ऐका.
नाही नाही नाही, कोण
नका घेऊ, निघा आधी, चला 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 चला.
बरं, एक कमी 80 ले.
हे 100च येईल ना वर.
हा.
75 100.
75.
100.
द्या आवाज.
द्या आवाज, द्या.
दात वासरं पाहिलेले. आता नोट घेतोय. दो, एक नोट दो. बोलो.
अमुक विचारणार.
हाँ, रामू को पूछना है, उनका जो रामू है.
रामू नहीं,
हाँ.
मालिक मालिक ना तो.
उनका मालिक आ रहा, रामू बोल के मालिक आ रहा. अपन हिसाब से दे देंगे. सेंधवे से आए अपने नाम पे, वापस नहीं. ही जोडीची किंमत फक्त 85,000. किती? फक्त 85. अजून डिस्काउंट देणार आहे. किती? 81 ला देऊन टाकू. 81 ला देऊन टाकू. गिरेक आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. बघा वासर बघा. चला विकास पाटील, बांधा. दुसरी गेटी नाही होते का? त्या भराव टाकले का? बरं, बांध, चल घरात बांध. राम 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 राम. कुठले दादा आपण? चालेल चालेल. देखा देखा, या आता या. दाव दादाचे दात दाव रे.
आपण जरा बर का आपलं शिवाल नाही पाहिजे.
अरे कामला आहेत ना.
बाहेर.
या बी आहेत कामना सर्व. हे का गाड्या वक्कर, टेन्शन ना काम नाही. कुठेही झोपा. या नजीक नाही बा बैल आगरा उधर लेणार बैल. पैसा कमी येत जास. या जोडीचा व्यवहार आहे. व्यवहार एकदम जवळ आहे आणि व्यवहार होणार आहे. 75,000ला मागितले, फायनल 80,000 सांगितलेले.
75ला.
देखा दादा, दादा आहे ना, या इकडं. देखा, तुमले दीड टाकतो. दात देखायला काही हरकत नाही. देखा देखा, जेना नशीब राहतो काही नशीब आला काही.
चार चार आहे, चार चार.
चार चार हजार मित्रांनो.
बस, राहू दे, उभे राहू दे. चला पटापटा, काय बोला पटापटा.
लक्ष या जोडीवर लागलेले. या जोडीचा व्यवहार आहे. चार चार दात वासर आहे, गरीब आहे, चांगले आहे. चार चार दात वासर आहे, गरीब आहे. आणि आपण 85,000 सांगितलेले.
85,000.
हा, 85,000 सांगितलेले आहे. आणि वासरांचा व्यवहार एकदम जवळ आहे. देऊन टाकू.
81 पर्यंत द्यायचे आपल्याला.
दोन गिरायके आता पाहू.
बरोबर.
इकडे नाही तिकडे सल्ला चालू. ज्यांची नोट आहे पहिले त्यांचा सल्ला घेऊ. काय इशारा पटकशी देखले वर हाताने तता कथा बी.
नोट कोणी?
2 मिनिटं त्यांचा सल्ला लिहू दे फक्त.
नोट तेच ते ना चार उरायले.
काहीच बोलायचं नाही. आशू बागडा 75,000 100 ला बैल ठोकून द्यायले.
75 कवांचे झाले?
जाऊ द्या टोका, टोका जाऊ द्या, काहीच बोलायचं नाही.
75 ला देत नाही. कवांचे 75 झाले वाचरा. आता त्यांना सकाळपासून म्हणत होतो, मग तसंच असतं ते. नाही नाही भासा.
जाऊ द्या, द्या
गोरा आहेत ना, गोरा लाकडे शेंडी फोडतीन.
शेठ आपला माणसं आहेत त्या.
गोरा असले कुठे?
ए
2 मिनिटं. बोम का भट्टा का भवरा शे का कुठे काही? गोरा निकूप येत निकूप. हा, गोरा निकूप. 81 सांगेल, या आता पुढे.
नाही, तेवढीच बुक होईल, तेवढी होई आपले.
टोका हो, जाऊ द्या ना, सांगेल ना शब्द.
विकास,
जेवढी सांगेल बुक परमाने झाले ना हो.
अरे आता आहे रे बा, आता आहे रे.
काहीच नका हो ते.
असा उभा राहा.
या आता काहीच बोला नाही सांगा.
पैसा तता तता दिदीने बोललो आहे का तुम्हाला?
हा हा,
जाय का बोलणं बरोबर? बरं, एक कमी 80 ले.
या 100च येईल ना वर.
हा,
75 100 100.
75
टोका द्या आवाज, द्या आवाज.
द्या आवाज द्या.
फुकट
हा फुकट
फुकट. फक्त 75,000 100 ला दिलेले.
चला जरा इकडे या.
घ्या बघ, घ्या.
बरोबर ना?
बोला बरं.
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
अहो 82ला 85ला घ्यायचे दादा, तुम्ही 80ला मागा, काही राग नाहीये. 85 आलं तर देत नाही सकाळपासून.
बांध.
80,000.
हा, त्यांना भाडं 4000 दादा, आम्हाला बी 5000 भाडा लागेल.
पडले पुढं.
आम्हाला काय घरी बसले इथं आणून देत नाही लोक.
नाही नाही,
हा बोला बरं.
असर खेळा.
ये चांदवड तालुका, जिल्हा नाशिक. बरं बोला बरं दादा.
तुम्हाला तुम्हाला शब्दाला मान द्या.
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे.
सेठ सांगितले तसं 85 ला देत नाही दादा.
त्याला 88 ला द्या, त्यांना पण भाडा व्यवस्थित.
अरे जाऊ दे, त्यांना बी भाडा बरं घ्यायचे का?
88 ला द्या.
89,000. बोला बरं. नाही, धन्यवाद दादा, काही राग नाही. चला या इकडं दुसरी
ते 82 ना 83 ना मागणार ते
कोण? दादा 85 ला मागितले त्याचे.
85 मागणार मोड केला ती तू का हा ते काय चल.
91,000. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. अहो ते काय दुश्मन आहे का आमचे?
हा ते जाऊ दे तिकडे. कोणी किती तुमने काही माणूस की नाही आती करत.
मिनिटं, 2 मिनिटं.
बस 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 बस.
आम्ही 85 मागत
85 नाही ना, 85 ला 90 नाही. हा ना मग. हा ना.
ऐका, समोर 85 फायनल देवाला तयार होईल.
नाही नाही नाही, कोण बोलणार दादा?
नका घेऊ, निघा आधी, चला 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 चला.
85 ला 90.
अहो, 2-4 हजार नाही, काही बात नाही पाहिजे.
हे पैसे
यांचे फायनल 89,000 रुपये सांगले आपण.
85,000 नाही ना तुम्ही आते.
85ला 86ला देत नाही दादा, नाही देत. घ्यायला सुद्धा नाही.
अरे बेटा, आम्ही खरेदी बी नाही आहेत त्या.
अहो दादा,
घ्यायला सुद्धा नाही.
2 मिनिटं तुला सांगा, 85 रे जागावर खरेदी आहेत त्या आणि
आम्ही चार चार
अहो कर्दी नाही दादा, हे फक्त मुद्दल भाव देतोय.
5,000 रुपये भाडं आहे. बेरा बा काय सांगा, इथलं टाईट बाजार.
हा, याच्यात नफा नाहीये.
85 ला मागत ना रे.
नाही देत, नाही देत.
शेट काय म्हणून राहिले? शेट काय आहे 90 काय 54.
नोट डाव, नोट डाव रे तू, नोट डाव.
ते नाही
अरे नोट डावणार तू रे.
अहो वस्तू आहे, इकडे घे जरा. वस्तू एक नंबर क्वालिटी आहे, याला क्वालिटी म्हणते दादा. अरे डॅमवर येतो दादा. अरे वस्तू आहे.
अंगावर खाली ना बैल, तो बारीक आहे ना तुमचा.
करा तर तोटा येऊ द्या मला. देणार तुम्ही, बोला, चला लावू द्या.
मित्रांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे. दाताला करदाते.
75 टोकू टाका.
असं दादा, त्यांचे बैल देऊन त्यांनी अरे काही भेऊ नका ना तुम्ही.
दादा, याच्यावर वाल मागणी
दाता जोडी टोकणार आहे मी.
द्या विषय
त्यांचे बैल देऊन त्यांनी 25,000 केलेले.
25,000.
हा, आणि मी त्यांना 40 सांगितलेले. फरक फक्त 15,000चा आहे.
फक्त 15,000चा.
किती?
15.
15,000चा फरक आहे. आणि सर्वांना कळून चुकलेला व्यवहार कुठं होणार आहे? मी तसं बोलत नाही का एवढेच द्या असं. नाही तर असं करा, जाऊ द्या बाकीचा विषय. ही जोडी 90ला घेऊन टाका, तुमचे बैल विकून टाका.
दाताला करदाते मित्रांनो.
ऐसा ते म्हणता इकाचे राहिले असते, तिकडे जिंकले असते, बदलीवरच करा.
बैल बेचने रहेगी तो कब की बेच देते हो.
त्यांचे बैल आहे, बैल देऊन त्यांनी 25 केले, मी 40 सांगितले.
हा हा, बराबर.
15,000चा फरक आहे. फक्त व्यवस्थित बोलावे, व्यवहार करणार आहे. बरं, 38,000
इसके ऊपर नहीं होने,
बोला थोडंफार, थोडंफार बोला फक्त.
काहीच होणार नाही.
बोलता का? सर्वांना कळून चुकलं, व्यवहार कुठं होणार आहे? सर्वांना कळून चुकलेले. चला शहबाज शेठ इकडे या.
सेवा सेठ,
या इकडे उभे राहा.
व्यवहार करा.
व्यवहार एकदम जवळ आहे.
हा
त्यांचे बैल देऊन ते 25 म्हणता, मी 40 म्हणतो.
हा,
त्यांचे बैल आहे बदलीवर.
हा,
त्यांच्या बदलीवर बैलचे फोटो लावा बरं.
पाहिले मी बैल, सर्व पाहिलेले बैल.
मला पाहू द्या ना कैसे बैल आहे.
बरं पा, दाखवा दाखवा, काही हरकत नाही. आणि व्यवहार करणारे बोनीच्या टायमाला गिरायकाला वापस नाही.
वापस नाही.
आपल्या नावावर आले, सर्वांना कळून चुकलेले. कितीही बोललं तर आपल्याला 30 वर व्यवहार करायचा आहे.
बराबर.
कितीवर?
30 वर.
हा, करायचा आहे. आपण गिरायकाला वापस पाठवत नाही.
नाही नाही,
हा, नाहीला औषध नाही मग.
बराबर.
मग नाहीला औषध नाही, कुठेच नाहीये.
नाही.
नाही औषध नाही, आवले औषध आहे.
फक्त बैलाची 85,000 सांगितले आपण.
85,000.
किती?
85.
फक्त 85,000. 2 मिनिटं दादा, त्यांचं चालू आहे, 2 मिनिटं थांबून घ्या थोडं. हा, 2 मिनिटं थांबून घ्या.
तुमचे बोलणे
आणि फक्त आपल्या नावावर आले वापस नाही, नाही औषध नाही.
काहीच सांगायचं नाही, फक्त व्यवहार करून घ्यायचा आहे. हे शुभ आकडा 3 वर 3, 33,000 रुपयाला व्यवहार करा.
असं हा!
तो का? 1.5 लाखाची जोडी फुकट आहे तुम्हाला को आज.
दिले. आओ इधर, नाम बोलो.
हा.
नाम बोलो.
चला.
बोला त्यांना मालकाला बोला.
ये इकडे आपली
बोला, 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 बोला इकडे.
आओ इधर.
मित्रांनो, वासराचा व्यवहार चालू आहे, 30,000.
नाही ना, नाही ना.
नहीं नहीं, एक एक भुंगी ने ऊपर आएंगी देखो.
नाही नाही नाही.
बच्चा का देना पड़ेगा.
कुठे पहिलवान, कुठले?
रुपया लाओ.
या इकडे, या इकडे. नाव सांगा ना तुमचं.
निजाम पैलवान नायगाव.
या इकडे, या पुढे.
मित्रांनो, क्वालिटी.
यांनी 31,000ला मागितलं.
निजाम पैलवान.
निजाम पैलवान. हे काका दुकान पैलवान आहे. आणि आता यावर होणार म्हणजे होणार आहे.
31ला मागताय मित्रांनो वासराला.
पैलवान, तुमचे बी 31 कोटे, माझे बी 31 45 कोटे.
एक रुपया मिलेगा नहीं.
हा.
बच्चा अच्छा है लेकिन
आपरा है. हा? वस्तू पण आहे दादा.
वस्तू तो है लेकिन
हा, 31,000 म्हणताय ते.
क्या ये दो पाच
नाही, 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 नाही.
दादा, ती 100 नोट आमने बर का.
दादा,
अरे दो जान खत्म करो.
नाही, बळजबरी नाही दादा, फिरून या.
आमने 100 नोट.
ए छोटो जरा मान रे.
नाही बरोबर.